सामान घे बेटा, सामान घे.
हा, परभणी धनंजय देशपांडे बने.
क्रमांक एक पर आ रही है. धन्यवाद. May I have your attention, please? Train number zero seven six three six Nanded Ayodhya Special Express from Nanded to Ayodhya via Manmad, Bhusawal, Itarsi, Satna is arriving on platform number one. Thank you. क्रमांक एक पर आ रही है. धन्यवाद. May I have your attention, please? Train number zero seven six three six Nanded Ayodhya Special Express from
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
या सर्व महिला या इकडे पाठीमागे या. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. सर्वांना शुभेच्छा, शुभेच्छा सर्वांना. जय भारत माता की.
गाडी किती असते ना रे अनिलराव? गाडी मग इकडे कधी येणार? दहा वाजता? अरे पण.
पर्सनल फोटो
मला म्हणजे पाचशे रुपये देतो काढा, तर मी काढतो भाऊ, उगाच फुकट कशाला काढू? नाही, आपलं काम आपलं कामच तसं आहे.
आणि हो <laughs> हो,
आपली पोट आहे ना भाऊ हे.
तुम्ही पण चाललात का? अरे काय वा, तुमचा नंबर आमचा नाही लागला अजून. त्या एकदा घोषणा द्या मोठ्यानं.
श्रीराम.
जय श्रीराम.
भारत माता की भारत माता की वंदे
जय. जय. मातरम.
वंदे.
मातरम.
वंदे.
मातरम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए अनिल, फोटो घे.
घोषणा द्या.
जय
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय.
जय.
श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
भारत माता की.
रोल.
छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर आम्ही विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून अयोध्येला श्रीराम दर्शनासाठी जाणाऱ्या चौदाशे रामभक्ताच्या शुभ आशीर्वाद किंवा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. एकंदरीत वातावरण श्रीराममय झालेलं आहे. आम्ही सर्वांचं अभिनंदन केलं आणि त्यांचा प्रवास सुखाचा हो, अयोध्येमध्ये रामलल्लांचं त्यांचं चांगलं दर्शन हो म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. आणि एकंदरीत आज संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरती वातावरण श्रीराममय झालेलं आहे. आमच्या सर्वांतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
हा.
यामध्ये देवगिरी प्रांतमधून अर्थात संपूर्ण मराठवाडा या भागातून प्रत्येक रेल्वे स्टेशनहून रामभक्त आज ट्रेनमधून जात आहे.